तर नमस्कार मित्रांनो, मी आत्ताच पाठीमागं तुम्हाला जे माहिती सांगितली की गोरगरिबासाठी आपल्या जालना येथे जे मल्टी सर्व्हिसेस चालू झालेले आहे आणि आपल्या बाजूला तुम्ही बघू शकता, जे महाराष्ट्रामध्ये जे गोरगरिबाचं काम आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की नाईकवाडे सर अतिशय स्वतःचं 15 वर्ष झाले जे स्वतःच्या स्वखर्चातून गोरगरिबाचे कामं करतात. तर असा ज्यांना म्हणजे थोडीशी कल्पना लागली की जालना जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जालन्यामध्ये गोरगरिबासाठी जे काम करणारा माणूस आहे तो दुसरा माणूस म्हणजे राम खाडे, जो युवक आहे. युवकांना नेहमी प्रोत्साहन देण्याचं काम नाईकवाडे सर करत असतात. स्वतः खर्चातून ते गोरगरिबाचे कामं करतात. आणि सरांना ज्यावेळेस हे कळलं की बाबा राम खाडे यांचं दुकान पडतंय, जो युवक गोरगरिबासाठी कामं करतो, त्या युवकाला शुभेच्छा देण्यासाठी स्वतः इथं सर आलेले आहेत. आपण सरला विचारणार आहे की नेमकं सर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय कामं केलेले आहेत, विशेष म्हणजे तुम्ही आता जे गोरगरिबासाठी कामं करणारे राम खाडे यांना तुम्ही कशा शुभेच्छा देणार आहे आणि काय सांगणार त्यांना, तुम्ही तुमच्या अनुभवातून त्यांना काय बोलणार आहे? तर सर, आपला परिचय तर सगळ्या महाराष्ट्राला माहीतच आहे, तरी पण तुम्ही थोडंफार माहिती सांगा आणि शुभेच्छा देताना काय शब्द बोलू शकता तुम्ही?
सर्वांना नमस्कार मित्रांनो. या ठिकाणी अतिशय आनंदाचा विषय की आमचे मित्र रामभाऊ खाडे यांनी या ठिकाणी कृषी मल्टी सर्व्हिसेस म्हणजे शेतकऱ्यांच्या सेवेत म्हणून या ठिकाणी एक छोटं युनिट जालना इथं आज त्याचं उद्घाटन झालं. तर सर्वात प्रथम रामभाऊ खाडे असतील, त्यांचा सर्व परिवार यांना मी शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत पांडुरंग, संत भगवान बाबा, संत तुकाराम महाराज, सर्व संतांच्या चरणी प्रार्थना करतो की अशा जे रामभाऊ सारखे जे जे काही महाराष्ट्रात तरुण मुलं आहे या मुलांची भरभराटी हो. आता या ज्या आजच्या उद्घाटन प्रसंगी इतकंच बोलू इच्छितो की आपल्या भारत देशामध्ये जवळजवळ 70% हा शेतकरी वर्ग आहे आणि आपला पूर्ण देश हा शेतकऱ्यावर चालणारा देश आहे. पण रामभाऊ, तुमचं खरोखर कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी स्वतः गेली 15 वर्षे माझ्या फॉर्च्युनरमध्ये शेतकरी बसून कलेक्टर साहेबापुढं नेतो. कोणाचा चहा पित नाही, एक रुपयाला हात लावित नाही, सर्वांना माहिती आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी मी विचारतो, तुमचं आज हे युनिट छोटं असेल परंतु अतिशय मोलाचं आणि किमतीचं युनिट आहे. कारण मी बऱ्याच शेतकऱ्यांना विचारतो की बाबा, आपल्याला गव्हर्नमेंटच्या स्कीमचे दोन नावं सांगा. बऱ्याचशा आमच्या बंधू भगिनीला नावही सांगता येत नाही आणि तेच काम आमचे रामभाऊ खाडे हे करू लागले. आता या ठिकाणी तुम्ही भिंतीवर पाहताय, शेततळे असतील, किंवा आपण पाहतोय आता सध्याला चालू आहे नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी काय काय कल्याणकारी योजना आहे. आतापर्यंत बऱ्याच जणांना माहिती होतं की नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना फक्त भांडीच मिळते, परंतु या बॅनरवरून आपल्या लक्षात येतंय की आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांची लेकरं जे शाळेमध्ये जातात, 7वी ते 8वीपर्यंत जे मुलगा शिकतो त्यांना 2500 रुपये मिळतात, 8वी ते 10वीपर्यंत शिकतात त्यांना 5000 रुपये मिळतात. हे बऱ्याच जणांना रामभाऊ माहिती नाही अजून, तळागाळात माहिती नाही.
नाही.
आणि म्हणून तुमचं करावं तेवढं कौतुक कमी. आपण ग्रामीण भागात काय करतोय, दैनंदिन आपलं जीवन, सकाळी खाणे, संध्याकाळी खाणे, दिवसभर जेवण, ते काम करणे, झोपणे. आपण कुचर वाटेवर बाकी बिगर कामाच्या गप्पा मारू, परंतु कामाच्या गप्पा कधी करणार नाही. आणि चार दोन खेड्यामध्ये जे माहितीगार जे असतात ते इतरांना सांगणार नाही, स्वतःच मलिदा लाटते आणि मोकळे होते, आहे का नाही? म्हणून मी शेतकऱ्यांना, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो या क्लिप मार्फत, या तुमच्या चॅनल मार्फत की रेल्वे स्टेशन रोड जालना या ठिकाणी प्रोप्रायटर कृषी मल्टी सर्व्हिसेस या नावानं आणि प्रोप्रायटर रामभाऊ खाडे यांचं रेल्वे स्टेशन रोडला एक युनिट आज स्थापन केलंय कृष्णा प्लाझा या कॉम्प्लेक्समध्ये. तर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी या आणि हा जो व्यक्ती, हा जो मुलगा आहे तरुण, की मी या मुलाला 5 वर्षांना चांगलं जवळून पाहतो की हा मुलगा फक्त स्वार्थापोटी नाही, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे सहाय्यता जे आसन, जे युनिट आसन, जी कमिटी आसन, ज्या समिती आसन, त्या समितीमध्ये बी हा माणूस चांगल्या प्रकारे काम करतो. दीनदलित गोरगरीब यांच्या तळागाळापर्यंत, त्यांच्या दरुजापर्यंत हा मुलगा योजना नेतो. म्हणून पूर्ण जालन्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की मी जो ॲड्रेस सांगितलं या ठिकाणी आमचे रामभाऊ खाडे यांना भेटा आणि शेकडो अशा स्कीम आहेत शेतकऱ्यांसाठी. आपल्याला बोटावर मोजणे इतक्या 2 ना 3 आपण सांगू शकतो, याच्यावर माहिती नसती. रामभाऊ खाडेकडे आले, त्या सर्व योजना तुम्हाला ते सांगतील. फक्त योजना सांगणार नाही तर ते तुम्हाला फॉर्म भरण्यासकट सर्व मदत करतील. म्हणजेच त्यांच्या अंगामध्ये समाजसेवा, संत मंडळींनी आपल्याला जे सांगितलंय ते समाजसेवेचा गुण आहे. आणि म्हणून आवर्जून या बाईट मार्फत मी सांगतो, मी नाईकवाडे सर सर्वांना माहिती आहे की मी 15 ते 18 वर्षांना शेतकऱ्यांना जागी होणं, शेतकऱ्यांनी आपले जिल्हा परिषदले लेकरं शिकवणं, माझी आई रोजाना जायची, मी 8 रुपये रोजाना काम करून इथपर्यंत आलेलो मी स्वतः. आणि म्हणून शेतकऱ्यांनी जागी झालं पाहिजे. आज किनोळा दाभाडी इकडे गेलो तर 200-200 शेतकरी जागे माझ्या भोवती गोळा होतात आणि मी त्यांना मार्गदर्शन करतो, कोणाचा चहा पण पित नाही. पांडुरंगाने आपल्याला माणसाचा ध्येय दिला, त्याच्यामुळं आपण इमानदारीपूर्वक मी प्रत्येकाला सांगित असतो ठासून की सकाळी फक्त आपण भगवान बाबा एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, पांडुरंग यांना फक्त आरती करतो आणि परत आपण बांधखोराला जातो, लोकांची भांडणं लावतो. हे ईश्वराला वरतून दिसतंय, वरतून दिसतं, आपल्याला आतून आवाज आला पाहिजे की चाल यार साला मी शेतकऱ्यासाठी खूप प्रामाणिक काम करतो. हे सर्वोच्च न्यायालय तुमच्या काळजात असतं, तुमच्या हृदयात असतं, याला त्याला विचारायची गरज नाही. आज बरेच जण रामभाऊ ढोंगपणा जास्त करतात, ढोंगीपणा जास्त करतात आणि बोलायचं फार आवश्यक मुद्दा आहे. हे सोंग ढोंग सोडलं पाहिजे. अध्यात्मामध्ये तर महाराज आमचे या महाराज पुढे या, अध्यात्मामध्ये ढोंगाला किंमत नाही, अध्यात्मामध्ये कर्माला किंमत आहे. काका बरोबर आहे का? तुमचं कर्म कसं आहे? मी फक्त पोपटावानी बोलत असन, कर्म शून्य असन तर भगवंत मला पाहिन वरून. हे सांगायसारखा विषय म्हणून सांगू लागलो. मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करतो की खरोखर जालन्यात हे युनिट दिसायला जरी छोटं दिसतं, परंतु या युनिटमधून शेतकऱ्यांना खूप काही शिकायला मिळणार आहे. कारण की या युनिटचा मालक, या युनिटचा प्रोप्रायटर हा समाजशील प्राणी, हा समाजाविषयी तळमळ असणारा मुलगा आहे हा. म्हणून मी आवाहन करतो की railway station road, Shrikrishna plaza complex, Krishi multi services या नावाना रामभाऊ खाडे त्यांचा ते नंबरही सांगतील, तुम्ही तुमचा बाईटमध्ये नंबर सांगा आणि या ठिकाणी येऊन सर्व तुमच्या योजनेचा लाभ घ्या ही विनंती करतो. मी नाईकवाडे परिवार आणि माझ्या सर्व मित्रमंडळाच्या डाके पाटील असतील, आमचा विश्वंभर मित्र असतील, हे आपले हबप आहे, हे त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांनाही सांगू इच्छितो, तुमच्या मुलाला मी 5 वर्षांनी पाहतो काका, फार इमानदार मुलगा आहे तुमचा. आणि भगवंताला हेच मागितलं पाहिजे, कर्माचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. मी 8 रुपये रोजानं काम करून आलो, डॉक्टर सारस्वतला विचारा, त्यांच्या कंपनीत काम करून आलो. आज आमची सारी फॅमिली माळकरी आध्यात्मिक आहे आणि माझे मुलं भगवंतांना खूप सुंदर मुलं दिली मला. हे सर्व टीम पाहतात माझ्या लेकरायला. चांगले कर्म करा, त्याचं फळ भेटन, वाईट कर्म करसान मातीत जासान. मी अजून एक मुद्दा बोलत असतो हमेशा की आपण पैसा कमवणं हाच उद्देश नाही. आपण जेव्हा बायको येते बगलात मारतो, नंतर आमचे आई वडील आंधळे पांगळे होतात. मी स्वतः ग्रामीण भागातून पाहतो, जेव्हा बायको आली की बगलात मारतो, हे पण क्लिपद्वारे व्हायरल करा विश्वंभर भाऊ. आणि नंतर आपण फार शहाणं समजतो स्वतःला आणि आमचे मायबाप आपण एका कोपऱ्यात फेकतो. साऱ्याला मी हे बोलत नाही, 50% आमच्या ग्रामीण भागातल्या सुनान लेकं चांगले, पण 50% अति बिंडोके हरामखोर आहे. म्हणून त्यांना पण कळालं पाहिजे. मी ग्रामीण भागात कीर्तनामधून 5 मिनटं लोक माईक हातात देतात, हे बोलतो. आणि खरा धर्म तोच आहे, आईवडिलाला जीव लावा, बहिणीला जीव लावा. माझी बहीण पुरावा आहे, मांदेळगावला 67 वर्ष वय आहे. आज मी माझे आईवडील गेले, आमच्या बहिणीला जाणीव होऊ देत नाही. माझी बायको नाही, मुलं नाही. मागच्या दिवाळीला आणलं, एकदानी करायची, माझी बायको म्हणते माझ्या बहिणीला. हे सांगासारखा विषय नाही, पण चांगल्या गोष्टी व्हायरल झाल्याच पाहिजे.
माझी बायको म्हणती माझ्या बहिणीला एकदा करा केली, आता घरभरणीला आणायचं डोरलं करा, सोन्याची पोत करा म्हणलं करा, मी खुश होतो उलट. हे सांगतो का की ग्रामीण भागात आमचे आंधळे पांगळे मी पाहतो, डाके पाटील स्वतः म्हणून जीव तोडून बोलतो. अरे त्याला फुकणीना फुकता येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, तिथं आमची मायमाऊली भाकरी करते. हराम खोराव तुम्हाला मोठं केलं, बिंडोक साल्या हो, इकडं कुच्चर वाट्यावर नुसत्या गप्पा ठोकीता, हा दारू पाण्यात 10,000 घालता, आमच्या मैसाठी हजाराची नाटी न्यायला मरता का? बापाला 500 रुपयाचं धोतर न्यायला मरता का? आणि खरं सांगायची ही गरज आहे आज ग्रामीण भागामध्ये, हे बोलायची गरज आहे. हा आपण फक्त एवढ्याला माळी घालतो, भंडारे करतो, काही गरज नाही याची सोंग ढोंगाची. हे जीव तोडून बोलतो मी, प्रत्येक गावोगावी बोलतो आणि इथंही बोलतो. आमच्या डाके पाटलाचे एक उदाहरण, आमच्या डाके पाटील आमच्या आईला, कारण डाके पाटलाचे वडील नाही आणि ह्या डाके पाटलाचा आदर्श घ्या. आम्ही क्लिपा पाहतोय, काटा आला आमच्या अंगाला. अरे हे करा बिंडोक लोका हो, आईला जीव लावा, बायकोलाही त्रास नका देऊ, पण आईवडिलाला पण जीव लावा आणि बहिणीला जीव लावा. आज आमच्या बहिणीला बाबा 5 वर्षानंतर 10 वर्षानंतर आमच्या घरात यायची हिंमत होत नाही. अरे आपण एका आईच्या उदरात विनंती आहे की फक्त आपण पैसे तर कमवाच, पैशाबरोबर तुकाराम महाराजांनी सांगितलं जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. याचा अर्थ असा होतो जड धन जोडा, भरपूर जोडा, पण ते व्यवहारातून जोडसान ते व्यवहार उत्तम ठेवा. माझ्या पेट्रोल पंपाला एक रेट मिळतो प्रत्येक वर्षी. करायचं तर चांगले कामं करा, बोलासारखं भरपूर आहे. आणि रामभाऊ, तुम्हाला तुमचा मुलगा फार सुंदर मिळाला, तुम्ही नशीबवान आहे. डाके पाटील असन, विश्वंभर असन, यांचे आईवडील धन्य आहे. इथं आतापर्यंत जीव लावता आईवडिलांना तर मरूस तर जीव लावा. आम्ही तेच केलं, आम्ही कोण्या भावाची बरोबरी केली नाही. करीत राहा, उपकार नाही करीत आपण आईवडिलावर. जन्म दिला म्हणून इथं उभा आज मी. आपण कातडं काढून जर दिलं तर आपण बरोबरी करू शकत नाही आईवडिलाच्या उपकाराची. बोलासारखं भरपूर आहे. रामभाऊ, तुमच्या असंच नीतिमत्ता साफ ठेवा. मी लिहून देतो की तुम्ही फार मोठे व्यक्तिमत्व होणार जालन्यामध्ये, फार मोठे, तुम्ही कल्पनाही करणार नाही. मी जर 7 रुपये रोजानं काम करून आलो, माझं तेवढं प्रश्न पाहिलं तर लोक म्हणते नायकवडे सर चाटा मारतात, पण सत्य आहे माझं, पांडुरंगाला साक्षी ठेवून सांगतो, पूर्ण सत्य आहे. बोलासारखं भरपूर आहे. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. तुमचं छोटं जरी युनिट असलं पण पुण्याचं काम आहे. शेतकऱ्याला तुम्ही सेवा द्या, चांगली सेवा द्या. आमच्या शेतकरी मायबापाकडे कधी 200 रुपये 50 रुपये नसले तर त्यांना फुकट सेवा द्या, हे मी इथोर सांगेन तुम्हाला. मी इथं 5-5 4-4 लाख अनाथ मुलावर खर्च करतो दरवर्षी. तुम्ही पण थोडाफार त्याच्यात गरिबांना सहकार्य करा, शेतकऱ्याला सहकार्य करा. पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना, तुम्हाला पुन्हा तुमच्या युनिटला शुभेच्छा. मला वेळ दिला याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार.